खेड तालुक्यातील इसापूर या गावचे शेतकरी आशिष पांडे यांनी बीएसएफ मॅक्स एफ वन टरबूज बियांची लागवड क हेक्टरवर केली होती पिकाचे उत्तम प्रकारे संगोपन सुद्धा केले टरबुजाचे वेल अतिशय जोमाने बहरले फळ धारणा अतिशय कमी प्रमाणात झाल्यामुळे शेतकऱ्याने संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क केला मात्र दखल घेतली नाही बीएसएफ कंपनीचे बोगस बियाणे देऊन फसवणूक करण्यात आल्याचा आरोप केला असून जवळपास पाच ते सहा लाख रुपयाचे नुकसान झाले आहे मी आशिष कुमार सुरेंद्र पांडे उमरखेड तालुका इसापूर या गावातील रहिवासी आहे माझ्या शेतामध्ये मी बीएसएफ कंपनीचं मॅक्सी व्हरायटी वीस हजार सीड लावलेले होते ज्याचं मला फार कमी उत्पन्न आलं निव्वळ पन्नास टक्के पेक्षा कमी उत्पन्न आलं बरेचसे झाड हे बिगर टरबुजाचे राहिले किंवा नर राहिले त्यांना फळ सुद्धा लागलेली नाही या संदर्भात या कंपनीशी आम्ही संपर्क करून त्यांचे टेरिटरी मॅनेजर रिजनल मॅनेजर यांना ह्या गोष्टीची सूचना दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या प्लॉटवर येऊन बघू काय प्रॉब्लेम झाला ते पाहू आणि तुम्हाला त्यात समाधान करू पण ते लोक काही आले नाही आणि आम्हाला काही बोललंसुद्धा नाही